नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत आहे. आणि आपल्या रोजच्या सारखं चहाच्या फुरकीसोबत आपल्या दिवसाची सुरुवात होती. तेवढंच काय की आपला डबा घेऊन नाही का आपल्या डायरेक्ट दुकानात जायला लागतं, कारण आजकाल एकटंच जायला लागलं. पप्पाचं ऑपरेशन झालंय ना, म्हणून एकटंच आपल्या दुकानात जायला लागतंय. मग काय करा, आपण मी म्हणतो आजपासून नाही का आपण जोरात दुकानात निघायचं एकटाच. आणि आपल्या गाडीपाशी आलो आणि आपल्या गाडीला डबा अडकला. बघा, डबा अडकला की म्हणलं आता मस्तपैकी गाडीला सेल्फ मारायचा. पण त्या अगोदर आज पेट्रोल चेक केलं, पेट्रोल आहे का नाही, कारण भरपूर दिवस झालं होतं ना पेट्रोल टाकलेलं. त्यामुळे पेट्रोल चेक केलं तर हाय हाय म्हणलं की मग मग बिनगोर झालं. मग आपल्या गाडीला सेल्फ मारलं आणि तसंच बंगाट निघालो बघा. आणि आजकाल नाही का गार बी जास्त लागायला लागले ना, त्यामुळे एकदम हाय स्पीडने निघायचं नाही म्हणलं, कारण थंडी वाजली कुडकुड होतं. मग तसंच स्पीडने गेलं तर बघतो तर काय तो भाऊचं तुका ऑफिस उघडे. मग ऑफिस उघडे म्हणून नाही का डायरेक्ट युटर्न मारला. युटर्न मारला की बघितलं तर काय, तर ऑफिसमध्ये कोण आहे म्हणलं, तर बघितलं तर नाही का भाचा आहे म्हणलं. भाचा आहे म्हणलं की बस म्हणलं, मी चाललो दुकानात. मी दुकानात निघालो. मग तसंच त्याला म्हणलं गप्पा मारल्या त्यासोबत आणि डायरेक्ट दुकानात निघालो बघा. दुकानात निघताना सुद्धा नाही का असं गार लागत होतं ना, आणि वातावरण एवढं मस्त, आणि रस्त्यात लोक नाही का जागा रोड देत नाहीत. तुम्हाला सांगतो, आमच्या इथं ही खासियत आहे, तुम्हाला सांगतो. तेवढंच काय की दुकानापाशी पोहोचलं, मग आपली नाही का गन मशीन घेतली, म्हणजे हवा मारायची मशीन, एकदम धडाधड हवा मारून मग मशीन एकदम चकाचक साफ करत घेतलं. साफ करत घेतलं की आज नाही का पहिले इस्त्रीचं काम चालू केलं बघा. इस्त्रीला कपडे भरपूर होते ना, मग इस्त्री चालू केली आणि सगळे कपडे इस्त्री मारले. एवढे कपडे होते ना, सगळे कपडे इस्त्री मारून एकदम रिलॅक्स झालं. आणि नाही का पुन्हा एकटाच जेवायला बसलो बघा. दुपार झाली पार, मग जेवायला बसलो. आणि एकटा जेवताना एवढं बोर वाटत होतं ना, घास गिळत नव्हता, कारण रोज पप्पा असायचे सोबत, कुणी ना कुणी सोबत असायचं जेवायचं. पण आज 2 दिवस झालं मी एकटा जेवतो ना, मन लागत नाही जेवणात, तसं बळजबरी खात होतो. तेवढंच काय की मग नाही का आज झोपायला नाही भेटलं काय नाही. मग आपण नाही का 6 वाजले, मग कामाला नाही का सुरुवात झाली. मग आई बी दुकानात आली. आई आली की मग नाही का मी आणि आई आणि आमचे नातेवाईक हे सगळे आले ते बघा, मस्त गप्पा मारल्या. मग नाही का काम बी भरपूर होतं ना, ते बी केलं. मग नाही का आता म्हणलं घरी जायचं. मग घरी जायचं म्हणलं की नाही का एकदम बंगाट निघालो. पण नंतर लक्षात आलं घरी नाही, आपल्याला नाही का परीला नाही जायचं. मग एकदम गाडी पळीत पळीत एका बहिणीच्या इकडे चाललो होतो बघा, कारण परीला घेऊन यायचं होतं ना. त्यामुळे आम्ही नाही का फटाफट फटाफट नाही का परीला आणायला चाललो होतो. आणि इकडं तर एवढी थंडी वाजायला लागली ना, बाप रे बाप, असं वाटतं एखाद्या हिमाचल प्रदेशमध्ये आलोय, एवढी थंडी वाजायला लागली. तरी म्हणलं काही टेन्शन नाही, कडकडू झाली तरी चालेल. पण तिथं पोहोचलं, बहिणीच्या इथं पोहोचलं की नाही का डायरेक्ट परीला म्हणलं चल. गेलो की लगे म्हणलं परी तिथूनच दिसली मला परी, तिला चल म्हणलं. माझी आई तर अशी कुडकुड करायला लागली, तेव्हा कशी कुडकुड करायला लागली, एवढी थंडी वाजायला लागली. मग परी सगळ्यांना बाय केलं आणि आम्ही निघालो. आम्ही निघालो की बघा आईने सहन नाही का एवढी थंडीची म्हणली आता कशी वाजते. आणि ही माझी बहीण हाय करते मला, कारण आज तिचा बड्डे आहे म्हणून. बड्डे म्हणलं की ती मी फॉर्ममध्ये. तसंच मी नाही का फटाफट निघालो बघा एकदम हाय स्पीडने. तसाच बंगाट गार लागत आहे. दिवसभर गरम होते, गार लागत आहे, गार लागतंय, गरम होते. एवढ्या स्पीडने निघालं की एकदम हा गार लागायला लागलं. मग आपण म्हणलं मजे की साथ निघायचं म्हणलं आपण पण. मग तसंच नाही का आम्ही बिल्डिंगमध्ये एंट्री मारली. एंट्री मारली की नाही का एकदम भारी वाटलं आम्हाला, कारण आमचं घर असं स्वर्गात असल्यासारखं वाटतं, एवढं गार वातावरण आणि एकदम मस्त. पण इथं एक स्पीड ब्रेकर नवीन टाकला आमचं, त्यामुळे का लय त्रास होतो. मग आपलं साईबाबाचं दर्शन घेतलं आणि नाही का म्हणलं एकदम मस्त फिलिंग वाटली. आणि हे का माझा मित्र रोज भेटतो, आम्ही बिल्डिंगमध्ये येते. आणि आपण आज इथंच थांबू. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.